गणेश मंडळांनी यंदाचा गणेशोत्सव सुरक्षित, शिस्तबद्ध आणि प्रदूषणमुक्त गणेशोत्सव साजरा करावा, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित पाटील यांचं आवाहन. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर म्हसवड शहरात प्रशासनाकडून गणेश मंडळांसाठी महत्वाची बैठक घेण्यात आली. या बैठकीस अप्पर तहसीलदार श्रीमती बाबर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, पोलीस प्रशासन, नगरपालिका अधिकारी तसेच प्रमुख गणेश मंडळांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेशोत्सव आपल्या मांगल्याचा व आनंदाचा सण आहे. या सणासाठी शासनाने घालून दिलेल्या नियमांचं पालन सर्वच सार्वजनिक गणेश मंडळांनी करून यंदाचा गणेशोत्सव आदर्श करावा, असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित पाटील यांनी म्हसवड येथे केलं. गणेशोत्सव काळात कुणीही कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी. डॉल्बीचा वापर करू नये. महिलांसाठी स्वतंत्र दर्शन रांग करावी. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत अनेक गणेश मंडळ आहेत. या सर्व गणेश मंडळांनी सामाजिक सलोखा राखण्याबरोबरच सर्व ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत. यंदा नो डीजे असाच गणेशोत्सव राहणार आहे. त्यामुळे डॉल्बीवर मंडळांनी खर्च करण्यापेक्षा सीसीटीव्हीवर खर्च करावा, नंतर तेच कॅमेरे गावात गल्लीत बसवून चोऱ्यांना प्रतिबंध घालावा, असं आवाहन करताना पाटील यांनी आदर्श गणेशोत्सव साजरा करण्यात पुढाकार घेणाऱ्या गणेश मंडळांना पोलीस दलातर्फे सन्मानित करण्यात येणार असल्याचं जाहीर केलं. यावेळी बैठकीत मंडळांना सुरक्षित, शिस्तबद्ध आणि प्रदूषणमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी मंडप उभारणीसाठी सार्वजनिक रस्ते, वाहतुकीला अडथळा न आणता जागेचा वापर करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच ध्वनी प्रदूषण टाळण्यासाठी ठरवून दिलेल्या वेळेतच ध्वनिवर्धकांचा वापर करण्याचं बंधन घालण्यात आलं. पोलीस प्रशासनाकडून विसर्जन मिरवणुकीत शिस्त पाळावी, कोणत्याही प्रकारचे वाद गोंधळ होऊ नये यासाठी मंडळांनी स्वयंसेवकांची नेमणूक करावी, अशी सूचना देण्यात आली. तसेच मंडपात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, अग्निशामक यंत्र ठेवणे आणि प्राथमिक उपचार व्यवस्था उपलब्ध करून देणे यावर भर देण्यात आला. नगरपालिकेकडून पर्यावरणपूरक गणेश मूर्तींचा वापर करावा, नद्यांचं प्रदूषण होऊ नये यासाठी कृत्रिम तलावात विसर्जन करण्याचं आवाहन करण्यात आलं. तसेच स्वच्छतेसाठी मंडळांनी प्रशासनाला सहकार्य करण्याचं ठरवण्यात आलं. बैठकीत गणेश मंडळांच्या प्रतिनिधीही प्रशासनाशी चर्चा करून काही सूचना मांडल्या. एकंदरीत गणेशोत्सव शांततामय, सुरक्षित आणि उत्साहात पार पाडण्यासाठी प्रशासन व मंडळ यांचा परस्पर सहकार्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. प्रतिनिधी महेश कांबळेसह नागनाथ डोंबे, राजयोग 79 न्यूज, म्हसवड.